सोडा न वापरता जाळीदार, हलकी फुलकी आणि एकदम ठिसूळ अशी ही साखरेची माळ तयार झाली आहे. गुढीपाडव्याला गुढी उभारताना या साखरेच्या माळीचा मान असतो आणि पूजेसाठी ही साखरेची माळ लागतेच गुढी उभारताना. तर आज आपण घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने साखरेची माळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही माळ बनवताना साच्याची सुद्धा गरज नाहीये, कशा पद्धतीने तयार करू शकतो ते पाहूया. साखरेची माळ, साखरेच्या गाठी किंवा मग बत्ताशांचा हार अशा वेगवेगळ्या नावांनी हिला ओळखलं जातं. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी एक कप साखर घेतली आहे, दोन चमचे दूध, थोडंसं लाल कलर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही हिरवा पिवळा कोणताही रंग घेऊ शकता. एक चमचा साजूक तूप लागणार आहे आणि अर्धा कप पाणी. बाजारात कशा पद्धतीने बनते आपल्याला माहीत नसतं, पण आपण एकदम इथे हायजेनिक पद्धतीने बनवणार आहोत. माळ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे ॲल्युमिनियम फॉईलचे असे बाउल्स घेतलेले आहेत. तर इथे मी साधारण दहा बाउल घेतलेले आहेत, कारण दोन माळांसाठी दहा बाउल पुरेसे आहेत. तर इथे तुम्ही कोणत्याही वाटीचा वापर करू शकता किंवा अप्पे पॅन असतं तेही तुम्ही इथे वापरू शकता. तर व्हिडिओत पहा, मी अशा पद्धतीने हे बाउल लावून घेतलेले आहेत. साजूक तूप इथे मी मेल्ट करून घेतले, तर असे एक दोन थेंब मी यात घालणार आहे आणि ग्रीस करून घेणार आहे, जेणेकरून साखरेच्या माळा ज्या आहेत त्या काढताना याला चिटकू नये. वाटी, अप्पे पॅन किंवा कोणताही साचा न वापरता ह्या साखरेच्या गाठी कशा बनवायच्या ह्याचा व्हिडिओसुद्धा मी गेल्या वेळेस अपलोड केलेला आहे, तर चॅनलला जाऊन नक्की व्हिजिट करा, तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर इथे मी हा जाडसर असा धागा घेतलाय, हार बनवण्यासाठी जो धागा वापरतो तोच धागा घेतलाय. एक मोठा धागा मी इथे कापून घेतलाय. धाग्याच्या मधोमध व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गाठ मारून घ्यायची आणि हा गाठ मारलेला भाग जो आहे तो मधोमध ठेवायचा पहिल्या बाउलमध्ये. म्हणजे काय होईल, ज्या पद्धतीने हार तयार होतो तशाच पद्धतीने ही साखरेची माळ तयार होईल. ही कृती सगळ्यात अगोदर करून घ्यायची, जेणेकरून साखरेचा पाक तयार झाला की पटापट त्यात आपण ही गाठ तयार करून घेऊ शकतो. जर तुम्ही हे नंतर करत बसलात तर साखरेचा पाक पटकन घट्ट होईल आणि मग ही माळ तयार करता येणार नाही. आता पॅनमध्ये मी घातलंय एक कप साखर आणि एक कप साखरसाठी अर्धा कप पाणी घातलंय. आता मीडियम गॅसवर ही साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची. साखर इथे पूर्णपणे विरघळवून छान उकळी आलेली आहे. काही वेळानंतर हे दोन तारी पाक तयार झाले, एकदम चिकट असं पाक तयार झालंय. तर ह्या वेळेसच आपण यात घालूया दूध. साधारण दोन चमचे दूध घालायचंय आणि सतत ढवळत राहायचंय. अर्धा एक मिनिट नंतर ह्याच्यावर असा काळपट फेस यायला लागतो, म्हणजेच साखरेमध्ये असलेली घाण असते ती बाहेर निघायला लागते.
हे पहा, एकदम काळपट फेस वर यायला लागलाय. तर आता पळीच्या मदतीने हा सगळा फेस वरवरून काढून घ्यायचा आहे. यात पाक येता कामा नये. साखर तयार करताना त्यावर जी धूळ माती बसलेली असते ती सगळी अशी बाहेर येते, तर त्यामुळे इथे मी दुधाचा वापर केलाय. आता ह्या पाकात घालूया एक छोटा चमचा साजूक तूप आणि आता पुन्हा हे पाक थोड्या वेळासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर दोन किंवा तीन तारी पाक नको आहे आपल्याला, त्यापेक्षा जास्त पाक हे शिजवायचं आहे. जर कमी शिजवलं तर साखरेची गाठ व्यवस्थित तयार होणार नाही, चांगली सेट होणार नाही. काही वेळ शिजवल्यानंतर हे पाक तयार झालेलं आहे. पाक पूर्णपणे तयार आहे ते कसं ओळखायचं, तर पॅनच्या कडेला पूर्ण साखरेचे पांढरे शुभ्र असे दाणे जमा व्हायला लागतात. तर तशी ती पांढरी साखरेची लेयर दिसायला लागली की लगेचच आपल्याला हे पटापट ह्या बाउलमध्ये ओतून घ्यायचंय. थोडं थोडं ओतायचं, जितकी जाड आपल्याला ही साखरेची माळ हवी आहे त्यानुसार सगळ्या बाउलमध्ये ओतून घ्यायचं. पहिली माळ आपण पांढऱ्या रंगाची तयार केली, त्यामुळे कलर घातला नव्हता. आता गॅस कमी करून हे पॅन पुन्हा गॅसवर ठेवूया आणि ह्यामध्ये मी लाल रंग घालणार आहे उरलेल्या पाकामध्ये. तर मी चिमूटभर लाल रंग घातलेला आहे, तुम्ही इथे कोणताही रंग वापरू शकता, पिवळा, हिरवा, कोणताही तुम्हाला आवडतो तो रंग. घातलेला रंग मी पाकात मिक्स करून घेतला आणि लगेच गॅस बंद केली. हे बाउल मी अगोदरच तयार करून ठेवलेले, तुपाने ग्रीस करून धागा ठेवून. तर आता पटापट हे पाकसुद्धा सगळ्या बाउलमध्ये ओतून घेऊया, नाहीतर घट्ट झालं तर माळ तयार करता येणार नाही. आणि धागासुद्धा व्यवस्थित असा मधोमध करून घ्यायचा, जर वरच्यावर राहिलं तर बत्ताशा जो आहे तो माळेच्या वरून निघून जाईल. आता ह्या दोन्ही माळा आपल्याला साधारण दहा मिनिटसाठी तशाच ठेवून द्यायच्या आहेत. तर पाच ते सहा मिनिटमध्ये सेट होतात, तरीसुद्धा दहा मिनिटसाठी आपण ठेवून देऊया. एक कप साखरेपासून मोठ्या मोठ्या दोन बत्ताशांच्या माळा तयार होतात. जर लहान लहान माळा बनवल्यात तर तीन ते चार माळा आरामात तयार होतील. काही वेळानंतर पाहू शकता बत्ताशा जो आहे तो आरामात निघतोय, जराही चिकटलेला नाहीये, कारण आपण तुपाने ग्रीस करून ठेवलेलं. आणि मस्त ही पांढरी शुभ्र बत्ताशाची माळ तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी माळा तयार करू शकता. जर तुम्हाला नुसता बत्ताशा तयार करायचा असेल, माळ तयार करायची नसेल तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रत्येक वाटीमध्ये तुम्ही थोडं थोडं मिश्रण घालून असे बत्ताशे तयार करून घेऊ शकता. आता लाल कलरची सुद्धा माळ पाहूया. हे पहा, सहज निघते. तर ही माळ सुद्धा छान तयार झालेली आहे. हलकी जाळी सुद्धा आलेली आहे, आपण सोडा वापरलेला नाहीये तरी सुद्धा मस्त अशी हलकी जाळी आलेली आहे आणि एकदम ठिसूळ तयार झाली, जशी मार्केटमध्ये मिळते तशाच पद्धतीची. तर गुढीपाडव्यासाठी अशा हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी तुम्ही माळ बनवू शकता. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा बत्ताशा तोडतानाच तुम्हाला कळत असेल किती ठिसूळ झालेला आहे बिना सोड्याचा. गुढीपाडवा विशेष एक लिटर दुधापासून शेवयांची खीर कशी बनवायची आणि त्यासोबतच गोड पुरी कशी बनवायची ह्याची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे, तीसुद्धा नक्की चेक करा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.